मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज वर्षा या निवासस्थानी मंत्री आणि काही वरिष्ठ आमदारांची बैठक घेतली आणि या बैठकीत मंत्र्यांनी काही प्रश्न मांडले, तसंच आक्रमकपणे नाराजीला वाचा फोडली आहे. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर हे मतदारसंघ सोडू नका अशी आग्रही भूमिका मांडली. आपण युती धर्म पाळतोय, पण मित्रपक्ष युती धर्म पाळतायत का असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीत नेमकं काय झालं पाहूयात. काही मंत्री आमदारांनी बैठकीत नाराजीला वाचा फोडली. धाडस करून उठाव केला म्हणून मित्रपक्षाला सत्तेची फळं, त्यामुळे आपलं महत्त्व कमी, आमदारांचं बैठकीत वक्तव्य. परभणी, उस्मानाबाद हे हक्काचे मतदारसंघ देऊन आपण युती धर्म पाळला. आपले मित्रपक्ष युती धर्म प्रामाणिकपणे पाळतायत का? रायगड, शिरूरमध्ये अपमान गिळून प्रचार सुरू केलाय. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर अजिबात सोडू नका. पालघरही मित्रपक्षांना देऊ नका. तडजोडी कराव्या लागतात, पण खासदारांवर अन्याय होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.